तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. मंगळवारी 16 सप्टेंबरला सकाळी 11च्या सुमारास राहिंज वस्ती सुतारओढा या ठिकाणी भीषण घटना घडली आहे. त्यामुळं गावातील वातावरण अक्षरशः गारद झालं. वाघचौरे वस्तीवरील अनिता रमेश वाघचौरे यांच्यावर बिबट्यानं पाठीमागून झडप घालत त्यांना रक्तबंबाळ केलं. त्यांच्या गालावर आणि हातावर खोल ओरखडे घेत जखमा केल्यात. तर जखमी अनिता यांच्यावर संगमनेरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटना घडली तेव्हा अनिता ह्या पतीसोबत शेतामध्ये डाळिंब तोडत होत्या. अचानक दबा धरून बसलेल्या बिबट्यानं पाठीमागून हल्ला करत क्षणार्धात त्यांना जमिनीवर पाडलं. तर घाबरलेल्या अनिता यांनी आरडाओरडा केला. यावेळी पती रमेश वाघचौरे शेजारीच असल्यामुळं ते धावत आले. त्यांनी आरडाओरडा केल्यामुळं बिबट्यानं तेथून धूम ठोकली. मात्र तोपर्यंत अनिता रक्तबंबाळ झाल्या होत्या. गावकऱ्यांनी वनविभागाला तातडीनं घटनेची माहिती कळवली. वनरक्षक राकेश कोळी, दौलत पठाण, ओंकार गोरडे, अण्णा हजारे, भाऊ पारासूर यांनी सरपंच नारायण मरभळ, पोलीस पाटील विनोद साळवे यांच्या सांगण्यावरून दवाखान्यात जाऊन त्वरित पंचनामा केला. तर घटनास्थळी जाऊन पिंजरा लावलाय. यासाठी ग्रामस्थ संतोष वाघचौरे, गंगाराम वाघचौरे, अरुण राहिंज, बबलू रकटे, निलेश बागुल यांनी वन विभागाला मदत केली. मात्र ही घटना काही पहिली नव्हती. याआधी सोमवारी 15 सप्टेंबरला सायंकाळी 6 वाजता याच वस्तीवर बिबट्यानं एका शेळीचा बळी घेतला होता. सलग 2 दिवस बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना घडल्यामुळं गावकऱ्यांमध्ये थरकाप उडालाय.
डाळिंबाच्या बागेत कॅरेट घेऊन चाललो होतो. आणि दोघं होतो. कॅरेट टाकलं, पुढं गेले. मी परत मागं रिटर्न फिरले ना, तर त्या वाघाने डायरेक्ट झेप घेतली माझ्या.
काय काम करतो?
डाळिंब तोडायला चाललो.
किती वाजता?
11:30 वाजले असते.
झेप घेतल्यानंतर काय केलं?
मी ना आरडले, मग ते पळत आले ना, मी पाठ फिरवली नाही. त्यांनी ना माझं नरडच फोडायचा प्रयत्न केला, पण मी नंतर ते नरड दाबून धरलं, त्याच्यामुळे त्याला काही तोडता येईना.
का हाताला
हा, कानाला.
आणि तुमचे हे होते, पती होते, त्यांनी काय केलं?
ते पुढं गेले होते त्या कॅरेट टाकून, त्या आरोळी माय ऐकली, त्याच्यामुळे ते आले पळत मग.
शेतकऱ्यांमध्ये भीती एवढी वाढली आहे की दिवसाढवळ्याही कोणी शेतात जायला तयार नाही. महिला वर्गानं तर कामावर जाण्यास नकार दिला. जनावरांसाठी चारा पाणी अन्न अवघड झालंय. आमचं आयुष्य बिबट्याच्या हातात का ठेवावं? अजून किती बळी गेल्यावर वन विभाग जागा होणार आहे, असा जळजळीत प्रश्न ग्रामस्थ विचारतायत. वन विभागानं केवळ पंचनामा आणि पिंजरे लावून निभावून नेऊ नये, तर तात्काळ मोहीम हाती घेऊन या बिबट्याला जेरबंद करावं, अशी ठाम मागणी ग्रामस्थ करतायत. अन्यथा संतप्त ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला. 2 दिवसात 2 हल्ले झालेत, त्यामुळं मानवी जीव धोक्यात आलेत. बिबट्याची दहशत संपवा, अन्यथा आम्हीच टोकाचं पाऊल उचलू, असा इशारा पिंपरणेकरांनी दिलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.